नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे, पण वटाणा घालून. ही भाजी खाल तर चव ही विसरणारच नाही. पण शिवाय ज्यांना मेथीची भाजी खायला आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने जर करून खाऊ घातली तर ते नक्की आवडीने खातील, ही माझी खात्री आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला मेथीची भाजी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी हिरवी मिरची आणि लसूण घ्यायचा आहे. लसूण मी ठेचून घेतला आहे आणि मिरच्यांना मध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये तेल घातलं आहे आणि जिरं आणि हिंगाची फोडणी करून घेत आहोत. मिरच्या या ठिकाणी मी उभ्याच चिरून घातलेल्या आहे, कारण लहान मुलांना जर अशी भाजी दिली तर त्यांना मिरची काढून टाकण्यास मदत होते. आता आपण लसूण घालून घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घालून घेत आहोत. हे व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला जास्त काही सामानही लागत नाही. अगदी घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात ही भाजी तयार होते आणि खायला तर खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही मेथीची भाजी करा करून बघितली तर तुम्ही दरवेळेस अशीच पद्धत वापराल, ही माझी खात्री आहे. एक वाटी वाटाणा घातला आहे. वाटाण्याने मेथीच्या भाजीची चव ही दुप्पट येते, त्यामुळे ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही तेही भाजी आवडीने खातील. दोन ते तीन मिनिटं वाटाणा परतल्यानंतर आपण यामध्ये मेथीची भाजीही घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि भाजीही व्यवस्थित अशी मिक्स करून तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊ. तुम्ही अशाच पद्धतीने भाजी ठेवली आणि ती खाल्ली तरीही भाजी खायला टेस्टी लागते. भाजी शिजल्यानंतर आपण यामध्ये अर्धी ते एक वाटी दाण्याचा कूट घालणार आहोत. दाण्याचा कूट हा जास्त बारीकही नसावा आणि जास्त जाडही नसावा. अशा पद्धतीने यामध्ये आपण अर्धी वाटी दाण्याचा कूट घालून घेतला आहे. कूट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ज्यांना शेंगदाण्याचा कूट घालणं आवडत नाही त्यांनी अशाच पद्धतीने जर भाजी ठेवली तरीही ती खायला टेस्टी लागते. दोन ते तीन मिनिटं मस्त अशी शिजवून घेऊ. आपली भाजी ही तयार झाली आहे. मस्त असं भाजीला तेलही सुटल्या गेलं आहे. ही भाजी खायला अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. थंडीच्या दिवसात मस्त अशी हिरवीगार मेथीची भाजी विकायला येत आहे आणि वाटाणाही येत आहे. तर अशा पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला आवडेलच ही माझी खात्री आहे.